नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, सध्या रब्बी हंगामातील ज्वारी लागवड सुरू झाली आहे. ज्वारीची उगवण क्षमता वाढून पिकावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कमी होण्यासाठी बियाण्यांवर बीज प्रक्रिया करणे महत्त्वाचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्वारी पिकातील बीज प्रक्रिया कशी करावीत याविषयी माहिती बघणार आहोत. लागवडीनंतर पीक कीड व रोगांना प्रतिकारक्षम राहावे या उद्देशाने पीक लागवडीपूर्वी बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. ज्वारी पिकातील बीज प्रक्रिया करण्यासाठी पहिले बियाण्यांवर 5% गुळाचे पाणी फवारून घ्यावे. त्यानंतर प्रति किलो बियाण्यांना 2 ग्राम बाविस्टीन या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करावी. त्यानंतर प्रति 10 किलो बियाण्यांसाठी 250 मिली अझॅटोबॅक्टर आणि 250 मिली PSB जीवाणू संवर्धनाची प्रक्रिया करावी. बीज प्रक्रिया करताना बियाण्यांवर द्रावण व्यवस्थित लागेल आणि ते हलक्या हाताने मिसळून घ्यावे, जेणेकरून बियाण्यांची टरफले निघणार नाहीत. प्रक्रिया केलेले बियाणे सावलीत वाळून त्यानंतर पेरणी करावी. शेतकरी मित्रांनो, ज्वारी पिकातील बीज प्रक्रियेमुळे बियाण्यांवर असलेले रोगजंतू आणि मातीतील रोगांपासून पिकाचे संरक्षण होते. जीवाणू संवर्धकाच्या वापरामुळे पिकाची चांगली वाढ होते व खतांची बचत होते, ज्यामुळे एकूणच उत्पादनात वाढ होते. अशा प्रकारे ज्वारी पिकाची लागवडीपूर्वी बीज प्रक्रिया करावी. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.